नगर परिषद कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करावी, सफाई कामगारांना हक्काची घरे मिळावी, वेतन लेखा कोषागारमार्फत मिळावे, अभियांत्रिकी संवर्गातील अभियंता यांना इतर विभागाप्रमाणे पदनाम व वेतन श्रेणी लागू करावी, पाणीपुरवठा व स्वच्छता संवर्ग यांची वाढीव पदे निर्माण करावी, सर्वसाधारण बदल्यांच्या जाचक अटी रद्द कराव्या, नगर परिषद पदांचा सातवा वेतन आयोग अधिसूचनेत समावेश करावा, आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस लागू करावी इत्यादी मागण्यांकरता शिरूर नगर परिषद कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन केले आहे. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी शिरूर नगर परिषद प्रशासकीय इमारत येथे कर्मचाऱ्यांनी ठिय्या दिला आणि प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
मी मगाशी सांगितलेलं आहे की आपल्याला पेन्शन लागू झाली पाहिजे आणि आपण समजा नोकरी करतोय पण आपल्याला त्या बदल्यात रोज काय मिळते, टेन्शन मिळते, नंतर तब्येतीवर ताणतणाव येतोय, म्हणजे पगार घेऊन सुद्धा एक प्रकारचा उपयोग नाही. कारण नगरपालिकेत नोकरी करत असताना असंख्य लोकांचा दबाव येतो, टेन्शन येतं, कोण अजून काय उद्धट बोलते, डोक्याला ताण येतो. म्हणजे असं काही नाहीच की बाबा आपलं एक करतोय म्हणून आपण करतोय, का तर नागरिकांची सेवा, नागरिकांच्या सेवेसाठी आपण अहोरात्र झटतोय, अहोरात्र कर्तव्य करतोय, पण नागरिकांना त्याच्याविषयी काही देणे घेणे नाही. तर आपण अशीच संघटना ठेवायची आणि जोपर्यंत आपल्या मागणी मान्य होत नाही तोपर्यंत असा संप चालू ठेवायचा आहे, अशी मी सर्वांना विनंती करतो.
आज एकोणतीस आठ दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांनी जुन्या पेन्शनसाठी कामबंद आंदोलनाचा यापूर्वी शासनाला निवेदन दिलेलं होतं, परंतु अनेक विभागांची शासनासोबत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर अनेक विभागांनी आजचं कामबंद आंदोलन मागे घेतलं. परंतु नगरविकास विभागातील साधारणपणे तीनशे एक्क्याऐंशी नगर परिषदांमध्ये आजही सर्व कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतर एन पी एस हा लागू झालेला नाही आहे. आणि एन पी एस लागू न होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्यांचा सेवार्थ I D काढलेला नाही आहे. सेवार्थ I D ही शासकीय कर्मचाऱ्याची ओळख असून तो सेवार्थ I D नसल्यामुळं त्यांना मागील पंधरा वर्षापासून जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शन या दोन्ही पेन्शनचा लाभ मिळत नाही आहे. तर आज महाराष्ट्रातील तीनशे एक्क्याऐंशी नगर परिषदा या सक्रिय संपामध्ये सहभागी असून त्यांच्या माध्यमातून की जोपर्यंत शासन सेवार्थ I D करून शासन पेन्शन लागू करत नाही नगर परिषद कर्मचाऱ्यांना तोपर्यंत हा संप चालू राहणार आहे, असं सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
पुढली दिशा काय असेल तुमची या संपानंतर?
या संपाची सध्याची अशी दिशा आहे की आज आणि उद्या हे कामबंद आंदोलन आहे आणि त्यानंतर शासनाकडून काय प्रस्ताव येतोय, शासन कशा प्रकारे आमचा प्रश्न सोडवण्यासाठी हालचाल करत आहे, त्यानुसार कार्यकारिणी पुढचा निर्णय घेईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.